हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या बाईनो आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणीनं पंधरा वाप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता याचा वाटप वितरण संपलेले आहेत आणि आता महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे सोळा वाप्ता याची आतुरता उत्कंठा लागलेली आहे आता लाडक्या बहिणींनो तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल की आज ई e केवायसी केल्यानंतर तुम्हाला हप्ता मिळणार का तर लाडक्या बहिणीं ऑक्टोबरचा हप्ता विदाऊट ई e केवायसी मिळणार आहे पण नोव्हेंबर आणि डिसेंबर नंतरचे जर हप्ते तुम्हाला पाहिजे असेल यासाठी तुम्हाला ई e केवायसी करणं गरजेचं आहे आणि लाडक्या बहिणीं जर तुम्ही बघितलं असेल तर आज बरोबर एक महिना झालेले आहे ई e केवायसी प्रक्रिया सुरू होऊन अठरा सप्टेंबरला सरकारतर्फे जी आर काढण्यात आला होता आदिती तडकर त्यांच्या फेसबुक पोस्टला सांगितलं होतं ई केवायसी अनिवार्य आहे आणि आज आहे अठरा ऑक्टोबर एक महिना कंप्लीट झालेला आहे मग एक महिना कंप्लीट झाल्यानंतर या ई केवायसी बद्दल जो लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे या संभ्राबद्दल आपण हा व्हिडिओ घेतोय आणि लाडक्या बहिणीनं जर तुम्ही ई केवायसी केली आणि ती योग्य पद्धतीने केली तरच तुम्हाला पुढचे हप्ते भेटणार आहे अदरवाइज तुमचे हप्ते बंद होऊ शकतात ईवायसी झाली का तुमची लाडक्या बहिणीनं कमेंट बॉक्समध्ये सांगा सर्व माहिती बरोबर भरली का तिथे होय नाही जो सेकंड ओटीपी आहे याच्याबद्दल किंवा जे तुमचं जात आणि प्रवर्ग निवडायचं होतं याच्यामध्ये तुम्ही काही केलं आहे का चुकले आहेत का फॉर्म भरताना ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा किती महिन्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे किती महिन्यांची ई केवायसी अर्धी झालेली आहे आणि सेकंड ओटीपी मध्ये त्यांना प्रॉब्लेम आला आहे तो ओटीपी झाला नाही सोबतच लाडक्या बहिणीनं तुमच्यापैकी कोणत्या बहिणींची ई केवायसी चुकली आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा सोबतच तुमचे काही इश्यूज असेल ते सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका मी त्या व्हिडिओला सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल त्यानंतर लाडक्या बहिणीनं आतापर्यंत किती महिन्यांची जी ई केवायसी फॉर्म आहे ही पूर्ण झालेली आहे तर यासाठी एक नंबर पुढे आलेला होता एक कोटी दहा लाख एक कोटी दहा लाख महिलांनी के काय केलेल्या लाडक्या बहिणीनं फॉर्म पूर्ण ई केवायसी केलेली आहे मग आता दुसरा प्रश्न असतो की कि किती बहिणींची अर्धी केवायसी झालेली आहे अर्धी म्हणजे पहिलं आधार कार्ड तुम्ही टाकला ओटीपी आला आणि तुम्ही सबमिट केला जेव्हा सेकंड ओटीपीला इश्यू गेले तर अशा बहिणी अर्ध केवायसी वाल्या चाळीस लाख जर तुम्ही टोटल अकाउंट पकडला तर किती झालं दीड करोड झाले एक कोटी पन्नास लाख इतका नंबर झाला म्हणजेच काय दीड कोटी पर्यंत लाडक्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे किंवा अर्धी झाली आहे आपण असं म्हणू शकतो पण अजूनही एक कोटी बहिणी बरोबर ऑलमोस्ट म्हणतोय एक कोटी बहिणींची ई केवायसी बाकी आहे आणि आज एक महिना कंप्लीट झालेला आहे मग या एक महिन्यामध्ये खरंच ही ई केवायसी योग्य पद्धतीने झाली आहे का तर उत्तर आहे नाही अनेक लाडक्या बहिणींना जेव्हा ई केवायसी करताना खूप इशूंना पुढे जावं लागलाय जसं सेकंड ओटीपी मध्ये जेव्हा वडील आणि पती जर नसेल तर त्यांनी कोणाचा आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकावा कोणाचा इश्यूज त्या ठिकाणी सॉल्व्ह करावा त्याचबरोबर जिथे लाडक्या बहिणींना जो प्रश्न विचारलेला आहे होय नाही मध्ये सरकारी कर्मचारी नाहीत का तर अनेक लाडक्या बहिणींच्या चुका झाल्या आहेत त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींना जिथे तुम्हाला विचारतं एक बहीण आणि एक अविवाहित आणि दुसरी अविवाहित आहे का याच्यामध्ये सुद्धा अनेक बहिणींना पुढच्या समस्यांना पुढे जावं लागत आहे तर याच्यामध्ये खूप भयंकर संभ्रम लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेले होते ते सुद्धा सरकारने दूर केलेलं नाही मग आता ई केवायसी मुदतवाढ मिळणार आहे तर लाडक्या बहिणींना ई केवायसी ला मुदतवाढ मिळणार म्हणजे मिळणार त्या ठिकाणी अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झाली त्या भागातील महिलांसाठी पंधरा दिवस वाढून दिले जाणार आहे काहीही घाबरण्याचं कारण नाही तर लाडक्या बहिणींनो दुसरा प्रश्न होता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जी लाडकी बहिणींची ई केवायसी होती वडील आणि पती नाही तो सेकंड ओटीपी येत नाही या संदर्भात आहे अजूनही एक महिना होऊन गेलेला आहे तरीही सरकारने याबद्दल अजून काहीही चर्चा डिबेट डायलॉग डिस्कशन केलेलं नाहीये तर सरकार झोपलेलं आहे का हेच प्रश्न मी या ठिकाणी सरकारला म्हणतो कारण लाडक्या बहिणीनं एक महिना होऊन गेलेला आहे एक महिन्यामध्ये असं होणारच नाही की सरकारकडे या व्हिडिओची माहिती पोहोचलेली नाहीये सरकारने जसं काही दिवसांच्या अगोदर की वेबसाईट इश्यूज होते तर त्याचा एक त्यांनी मेसेज दिला की नाही बाबा आम्ही त्याला रेक्टिफाय करतो आणि लाडक्या बहिणींना ते वेबसाईट पुन्हा ओपन करून देतो करून दिली आहे पण लाडक्या बहिणींनो हा जो सेकंड ओटीपी आहे जो वडील किंवा पती त्या बहिणींना वडील पण नाही आहे आणि पती पण नाही आहे किंवा त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे तर अशा वेळेस त्या लाडक्या बहिणींनी काय करावं याबद्दल सरकारने अजून काहीही सांगितलेलं नाहीये ज्या महिला विधवा आहेत घटस्फोटीत आहेत त्यांना पती आणि वडिलांचे आधार कार्ड ओटीपी नंबर मिळत नाही आहे अशा महिलांनी ई केवायसी करताना मोठ्या अडचणींना पुढे जावं लागत आहे शासनाने या समस्येची दखल घेतली असून विशिष्ट प्रकारसाठी ओटीपी बायपास करण्यासाठी तर इतर काही बदल करण्यासाठी लवकरच तोडका काढला जाईल अशी माहिती तो आलेली आहे तोपर्यंत अशा महिलांनी थांबवणे योग्य राहणार आहे हे मान्य करतो पण एक महिना होऊन गेला आहे तर अजून किती दिवस लाडक्या बहिणीने या गोष्टीसाठी काय करायला पाहिजे करणार आहे वेट करणार आहे हे सरकारने तिथे नमूद करणं गरजेचं आहे त्यानंतर जर बघितलं असं लाडक्या बहिणीनं ई केवायसी बाबत सर्वात मोठा निर्णय आलेला आहे लाडकी बहिणी योजित महिलांना ई केवायसी करणं अनिवार्य आहे सर्वच जितक्याही लाडक्या बहिणी बहिणी जून जुलै ऑगस्ट मध्ये अपात्र ठरल्या त्या बहिणी पात्र होत्या त्या बहिणींना पंधरा भेटलाय सर्वांनीच सर्वच बहिणींनी ई केवायसी करणं अनिवार्य आहे आता ई केवायसी बाबत आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे महिलांनी आता ई केवायसी करण्यासाठी पंधरा दिवसांची मुदत वाढून देण्यात आलेली आहे म्हणजे पहिले अठरा नोव्हेंबर पर्यंत होतं आता तिथून पंधरा दिवस पुन्हा वाढवले जाणार आहेत पुन्हा वाढवले जाणार आहेत म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला विदाऊट ई e केवायसी मिळेल पण त्याच्यानंतरचे जर हप्ते तुम्हाला पाहिजे असेल यासाठी ई e केवायसी कंपल्सरी आहे बरोबर इतर महिलांनी नोव्हेंबर पर्यंत ई e केवायसी करता येणार आहे आतापर्यंत एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी ई e केवायसी केलेली आहे दररोज चार ते पाच लाखां महिलांची ई e केवायसी प्रक्रिया पूर्ण होत असल्याची माहिती स्वतः आदिती तटकरे मॅमने दिली आता ई e केवायसी प्रक्रियेतील तांत्रिक अडचणी देखील तोडगा काढला जाणार आहे म्हणून मला सरकारला म्हणायचं आहे की बाबा बरोबर आहे की दररोजची जर ई केवायसी चार ते पाच लाख बहिन्यांची होत असेल हे तुम्ही बघतात पण ज्या बहिणींना त्या बहिणींना काय नाही आहेत वडील नाही आहेत किंवा पती नाही आहेत किंवा त्यांच्या राशन कार्डमध्ये कुणाचीही इन्फॉर्मेशन नाही आहे या बहिणींनी काय करावं याबद्दल सुद्धा सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा अन्यथा माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये सरकारविरोधात भयंकर मोठा असंतोष निर्माण झालेला आहे त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो किंवा महाराष्ट्रातील जे माझे शेतकरी बांधव आहेत यांच्यासाठी सुद्धा अतिवृष्टी जे सरकारने जारी केलेलं होतं लौकर त्याच्याबद्दल लवकरात लवकर जी आर काढून त्यांनाही दिवाळीची भेट द्यावं कारण महाराष्ट्रामध्ये इतकी भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती तर शेतकरी बांधवांना सुद्धा या अतिवृष्टीचा फायदा लवकरात लवकर सरकारने द्यावा ही सुद्धा मी सरकारकडे मागणी करतो सोबतच माझ्या ज्या अपात्र बहिणी आहेत बरोबर त्या सर्वच बहिणींची ई केवायसी योग्य पद्धतीने व्हावी सोबत ज्या बहिणींना वडील नाही आहे पती नाही आहेत त्याचबरोबर त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाचाही नंबर नाही आहे अशा वेळेस त्या बहिणींना बायपास साठी काही द्यावं ही सुद्धा आपली सरकारकडे मागणी आहे त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता योग्य पद्धतीने लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा करावा हे सुद्धा सरकारने या ठिकाणी करावं हीच मागणी आपलेली आहे त्यानंतर लाडक्या लोक काल जर तुम्ही बघितलं असेल आपण सहा हजाराची मागणी सरकारकडे केली होती तर अनेक बहिणींनी या ठिकाणी आपल्याला सपोर्ट दिलेला आहे तर जर तुम्ही बघितलं असेल तर काही बहिणींच्या भाषेले खूप सुंदर तो दादा सपोर्ट आहे जून जुलै ऑगस्ट हप्प्ते आले नाही रायगड जिल्ह्यात सप्टेंबरचे भेटले जहिनी सप्टेंबरचे भेटले त्यांसाठी मी कॉंग्रेज्युएशन देतो पण ज्या बहिणींना सप्टेंबरचाही हप्ता भेटलेला नाहीये काही बहिणींना जून जुलैचे ऑगस्ट हप्ते भेटले नाहीये त्या सगळ्यांनाच सर्वच लाभार्थ्यांना ई केवायसी करणं अनिवार्य आहे असं सरकारने सांगितलं आहे त्याचबरोबर हे सगळे जे ऑक्टोबरचा आहे तो सुद्धा त्यांना लवकरात लवकर द्यावा ही सुद्धा आपली मागणी आहे जून जुलै ऑगस्ट हफ्ते मिळाले नाही सप्टेंबरचा हप्ता आला नाही कधी मिळणार रायगड जिल्हा बघा आता तुम्हीच बघा लाडक्या बहिणींना काही बहिणींना भेटला काही बहिणींना भेटला नाही त्या बहिणींना भेटलेलं नाहीये त्यांच्या चेहऱ्यावरचं दुःख बघा बरोबर ज्या बहिणींना खरंच पैशाची नितांत गरज होती त्या बहिणीला अजूनही पैसे भेटलेले नाही आहेत जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर हप्ता भेटले नाही तर विचार करा लाडक्या बहिणीनो त्यांच्या चेहऱ्यावर ते दुःख असो किती भयंकर भयावह असतील आणि ज्या बहिणींना भेटलाय त्या बहिणींना आता खुशी होईल पण ज्या बहिणींना भेटलं नाही त्या त्यांचं दुःख आपल्या इथून पुसायचं आहे म्हणून सरकारपर्यंत या मेसेजला तुम्ही पोहोचवा या व्हिडिओला महाराष्ट्र तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून सगळ्याच बहिणींना ज्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे नितांत गरज आहे त्या बहिणींना भेटेल सोबतच नागपूर जिल्हा जून जिल्हा गावात चाल नाही आम्हाला पाहिजे नाही परंतु ठीक आहे दादा अतिवृष्टी शेतकऱ्यांना द्या बघा एक ताई आहे दीपा शिंडे या दीपा शिंडे ताईला मी माझ्या व्हिडिओमध्ये एकदा नमूद करतो आणि सांगतो ताई तुमची मागणी खूपच सुंदर आहे या ताईने सरळ म्हटलंय की बाबा आम्हाला लाभ नाही दिला तरी चालेल जून जुलै ऑगस्टचा पण हे माझे शेतकरी बांधव आहे जिथे अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांना नुकसान झालं आहे कारण की तोच आपल्या भारताचा पोशिराखा आहे आणि या पोशीरेखेमधूनच शेतकऱ्यांमुळेच आपण शहरी विभागामध्ये जाऊन व्यवस्थित लाईफस्टाईल जगू शकतो म्हणून त्या ताईने म्हटलंय की बाबा या शेतकरी बांधवांना अतिवृष्टीसाठी मोबदला द्या आणि सरकारने ते लवकरात लवकर, लवकर करावं आय थिंक सरकारने कालच जी आर आणलेला आहे त्याच्या माध्यमातून ते, ते उद्यापासून वाटप सुद्धा करणार आहे बरोबर दादा जून जुलै ऑगस्ट आप्ता तालुका आष्टी आणि जिल्हा बीड म्हणजे जर बघितलं असेल तर यांनी असं म्हटलेलं आहे की या महिन्यांना आलेलं नाही पण इथून जर पुढचे पप्पे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला ई केवायसी करावी लागणार आहे अदरवाईज तुम्हाला इथून पुढचे हप्ते मिळणार नाही तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळेल विदाऊट ई केवायसी चुकली असेल काही नाही मिळणार म्हणजे मिळणार पण लाडक्या बहिणीं तुम्हाला जर पुढचे हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे आणि लाडक्या बहिणीनं तुम्ही व्हिडिओला महाराष्ट्र तमाम बहिणीपर्यंत पोहोचवता यासाठी मी तुमचा आभारी आहे आजही व्हिडीओला आपण पोहोचवा जेणेकरून ज्या बहिणींची ई केवायसी राहिली आहे तिथे वडील नाही आहे पती नाही आहे किंवा राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही अशा बहिणींनी काय करावं हे तुम्हाला मी सांगतोय एक ते दोन दिवसांमध्ये सरकार अपडेट देईल आणि जर सरकारने नाही केलं तर मग त्याच्याबद्दल आपण काय करायला पाहिजे याचीही माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे कारण की मी माझ्या जे सरकारी मित्र आहेत विद्यार्थी आहेत त्यांच्याशी चर्चा केली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला एक सविस्तर माहिती आली आहे आणि त्यांनी सांगितलेलं की एक दोन दिवस सांगा ती अपडेट येणार आहे जर नाही झाली तर मी तुम्हाला ती इन्फॉर्मेशन देऊन देणार आहे फक्त दोन दिवसाचा वेळ करा मंडे पर्यंत ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे तर लाडक्या विश यू हॅप्पी दिवाळी माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे महाराष्ट्रातील सगळ्याच परिवारांना त्या लाडक्या बहिणी असो शेतकरी बांधव असो आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींना असो सर्वांनाच दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आता मी थांबतो आणि लाडक्या बहिणीनं तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम